आज सकाळी सकाळी वहिनींनी एवढं रडवलंय ना, सकाळचे 9 वाजू देत किंवा 10 वाजू देत, कडक ऊन तर काही पडतच नाहीये. आणि छानपैकी मी रेडी झाले. अभिला सोडायला तर जायचंच होतं, म्हटलं चला त्याच्यासोबतच जाऊया आणि मम्मीच्या घरी जाऊया. आणि गेल्या गेल्या वहिनींनी मला कांदा चिरायला बसवला. कांदा एवढा तिखट होता की माझ्या डोळ्यातून नुसतं पाणी येत होतं. आणि आमचं हे दुसरं पिल्लू, याला सुद्धा कॅमेरा समोर दिसलं की छान छान करायचंच असतं. या वहिनींनी इकडे शेवयाची खीर बनवायला घेतली होती आणि आमच्याकडे कांद्याचीच ड्युटी. कांदा चिरून झाला की कांदा परतायला मी इकडे बसले. आता वाटेल तुम्हाला एवढा मोठा कांदा कशासाठी, तर खूप सारा स्वयंपाक आज आम्हाला बनवायचा आहे. पनीरच्या भाजीसाठी हा सगळा कांदा आहे. त्यानंतर ही भरलेली भेंडी बनवून घेतली आणि एवढी सगळी ताटं आम्ही केली होती. आज आमच्याकडे भरपूर सारे पाहुणे आले होते, त्यासाठीच आमची ही धावपळ चाललेली होती आणि हा सगळा आम्ही स्वयंपाक बनवलेला होता. त्या दिवशी तर काही दुसरं शूट करणं झालंच नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपली उठली की तीच कामं सुरू होतात. आज अभिला लवकर डब्बा बनवून द्यायचा होता, त्यामुळे चपाती भाजी त्याला भरून दिली. सकाळीच मी त्याचा ड्रेस धुतला होता. आता याला सुकवायचा कसा, तर जे आपण लहानपणापासून गोष्टी करत आलोय तेच करायला घेतलं. म्हटलं चला या पॅन्टला इस्त्री करून घेऊया, म्हणजे ही पॅन्ट सुकून जाईल. आणि झालं पण तसं, 5 मिनिटामध्ये माझी पॅन्ट सॉक्स सुकली. पण आमचं पिल्लू हे रडत बसले. आता हे रडतंय कशासाठी, तर मला पैसे पाहिजेत, खाऊ घ्यायचा आहे. आता याची ही सवय कशी मोडायची हे काही मला समजत नाही. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.